हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे नवीन एक रेसिपी. तर आज मी बनवणार आहे Street style चं soyabean chilli. तर ते घरच्या घरीच बनवणार आहे. तर कशी बनवते त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न घालवता व्हिडिओ कंटिन्यू करूयात आणि soyabean chilli बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात.
soyabean chilli बनवण्यासाठी मी इथे सोयाबीन गरम पाण्यात मीठ टाकून भिजवून घेतलेली आहे. सोया सॉस घेतलेला आहे, टोमॅटो केचप, बारीक चिरलेला कांदा, शिमला मिरची, कांद्याची पात, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घेतलेला आहे, टोमॅटो केचप घेतलेला आहे, थोडासा मैदा एक वाटी घेतलेला आहे, दही घेतलेला आहे एक वाटी. तर आपण त्यानंतर सोयाबीनमध्ये थोडंसं मैदा आणि दही टाकून जे मिरची आणि मीठ घेतलेलं ते टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. एकीकडे गॅसवर कढई गरम करून त्यात तेल तापवून घेणार आहोत आणि त्यामध्ये ते आपण जे मिक्स केलेलं आहे सोयाबीन ती व्यवस्थित डीप फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व सोयाबीन डीप फ्राय म्हणजेच तळून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच कढईत आपण बनवणार आहोत, कारण लोखंडाची कढई आहे, त्यामुळे सर्व सोयाबीन परतून तळून झाल्यानंतर तेल काढून घेतलं. त्याच कढईत थोडंसं तेल ठेवलं आणि त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची आणि लसूण टाकून ते परतून घेतलं. त्यानंतर कांदा आणि शिमला मिरची तेही व्यवस्थित परतून घेतलं. जास्त काही आपल्याला परतून घ्यायचं नाही, कारण जास्त शिजल्यावर ते चांगलं लागत नाही. प्रमाणानुसार पाणी टाकून घेतलेलं आहे. तर त्यात सोया सॉस आणि रेड चिली सॉस असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. तर त्यानंतर थोडीशी मी कॉर्नफ्लॉवरची प्युरी टाकून घेतलेली आहे आणि जी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली ती टाकून घेतली. त्यानंतर जे तळून घेतलेली सोयाबीन होती ती टाकून घेतली. अशा प्रकारे आपली soyabean chilli तयार आहे. कशी वाटली रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा. Bye bye.